नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जुन्नर तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ असणाऱ्या बेल्हे गावामध्ये बँक ऑफ इंडियाच्या ए टी एमचा बोजबारा उडाला असून याविषयी गावकऱ्यांच्या भावना तीव्र झाल्या आहेत. चला तर जाणून घेऊयात गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
बेल्हे गावामध्ये बँक ऑफ इंडियाचा आता एकच एटीएम आहे. गेले अनेक वेळा त्याच्या तक्रारी आलेले. आता हे एटीएम मशीन हे बसवले नक्की शोसाठी बसवले का काय तेच कळले नाही आतापर्यंत. कारण की याच्या आधी पण पत्रकार साहेब तुम्ही दोन वेळा त्याच्या बातम्या दिल्या, त्या काही इथं स्वच्छता नाही, एक कागद पडली होती. यावेळेस आलो तर स्वच्छता दिसती, पण याच्यामध्ये मागचं सगळं दिसतंय, अख्खं एटीएम बाहेर निघलेलं आहे, त्याच्यामध्ये अजून लाईट नाही. आता लाईट नाही, पैसे तर आतापर्यंत कोणाला माया मते पंधरा वीस दिवसामध्ये भेटलेच नाही. आणि डिजिटल जमाना चालू झालेला आहे, प्रत्येक जण खिशामध्ये काय पैसे कोण ठेवत नाही सध्याच्या काळात, मोबाईलद्वारे किंवा एटीएम द्वारे लोक पैसे काढतात. आणि हे बेल्हे गाव आहे बारा ते तेरा हजार लोकसंख्येचं गाव आहे, त्याच्यामध्ये एकच एटीएम, हे सुद्धा व्यवस्थित त्यांना चालवता येत नाही. हे लवकरात लवकर त्यांनी चालू करावे, अन्यथा नाही तर हे बंद करून टाकावे. कारण की काय होतं, सर्वसामान्य लोकांची हेलपाटे होतात घेण्या देण्याची. इथं काय आलेलं आहे, आता सोमवारचा बाजार असतो, बाजारला पण खूप लोक येत असतात, लोक येत असतात, त्यांचे आर्थिक व्यवहार झाल्यानंतर खिशामध्ये कोणाचे पैसे? पत्रकार साहेब, प्रत्येक जण एटीएम ला येतो, पण एटीएमच बंद. संबंधित जी कंपनी असेल, एटीएम ची जी कंपनी असेल, त्यांनी ते लवकरात लवकर चालू करून द्यावे, नाही तर अन्यथा ते डायरेक्ट बंद करून त्याच्यावरती फ्लेक्स लावण्यात यावा, एटीएम बंद आहे. सर्वसामान्य लोकांचे हेलपाटे होणार नाही.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.